अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? मी आता आलेलो आहे इथे पुन्हा एकदा. सासरे पाटलांचा टिफिन द्यायचा होता आणि आज गुरुवार, गुरुवार निमित्त म्हटलं की आज जरा थोडं भुसावळमध्ये जाऊन येऊया. आणि भुसावळला जाण्याच्या अगोदर म्हटलं आपल्याला काहीतरी तिथलं एक फेमस एक ठिकाण आहे जे आज आपल्याला त्याच्याशी रूबरू करवणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर कंपल्सरी बघत राहा, कारण व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त होईल तेवढं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कंटिन्युअसली पुढे बघत राहा. पुन्हा एकदा त्याच ठिकाणी मी आलेलो आहे, पण ही मालगाडी आहे मित्रांनो. आता ही मालगाडीमध्ये पूर्ण कोळसा आलेला आहे, जो इथे लाईटचा पॉवर हाऊस जे आहे त्याच्यासाठी आलेला आहे. नाही सॉरी, हे डिझेल आहे बघा, पेट्रोल आणि डिझेलचं हे बघा तुम्ही.
Free fire. होय. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलेलं होतं की भुसावळला जाणार आहे मी, त्या ठिकाणी जाऊन पण आलो, पण आज तिथे क्राऊड नव्हता आणि उगीच मग तुम्ही सांगितलं असतं की गर्दी आहे, चांगला फेमस एक पॉईंट दाखवणार आहे, पण त्या ठिकाणी कोणीच नव्हतं. त्यामुळे तुम्ही काहीतरी वेगळं बोललं असताल, त्यामुळे मी तिथे जाऊनसुद्धा व्हिडिओ बनवला नाही. तिथे जाण्यासाठी रविवारीच गर्दी असते आणि ते दाखवेल तुम्हाला मी. ते म्हणजे एक गुपितच आहे आणि खूप आवडणार आहे तुम्हाला. सहज आज ब्लॉग बनवतोय. मला एक सांगायचं आहे की मला जसं तुम्ही प्रत्येक वेळेला सपोर्ट करता मित्रांनो, तसाच सपोर्ट मला माझ्या पर्सनल ब्लॉगिंगला पण असू द्या. आणि ही दोन मुलं आहेत, मोठा आहे हैदर, छोटा तो सुमेर. आणि दिवाळीच्या सुट्ट्या संपत आलेल्या आहेत. कब जाने का है गाव को?
3 तारीख, 4 तारीख को स्कूल.
हा आठवीला आहे, हा पाचवीला. आणि आता त्यांच्या सुट्ट्या संपत आलेल्या आहेत, पण आता गावाकडे जाण्यासाठी 3 तारीख धरून बसलेत. तुझी फायनल मॅच कधी?
30.
हा?
30 ऑक्टोबर.
मराठीमध्ये बोल की.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
30 ऑक्टोबर.
हां, महाराष्ट्रात राहतोय मग मराठी बोलता येत नाही का तुला? अरे, येते का?
येते ना.
तुला रे येते का मराठी?
हो.
काय येते?
मराठी.
मराठी येते, पण जेवण केलं का तू?
नाही.
काय खाल्लं?
खाल्लंच नाही का.
नाही का? तू काय खाल्लं रे?
शाबू.
शाबू खाल्लाय गुरुवारचा. आता काय खातोय?
चिवडा.
तर हे माझे दोन मुलं आहेत आणि पर्सनल ब्लॉगिंग चालू केलेले आहे, त्यालाही तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो. जास्तीत जास्त कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता नवनवीन कॉमेडीचे ब्लॉग मी घेऊन येणार आहे आणि मी सुरुवात केली आहे आणि करणार आहे 100%. त्याच्यामुळे सपोर्ट करत राहा. धन्यवाद.